भारतीय रेल्वे मुंबईकरांचा लोकल प्रवास हा अधिक सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणजे आज मध्य रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष डबा असणारी पहिली लोकल रेल्वे सादर केलेली आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष डबा बनवण्यात आलेला आहे, ज्याची आसन क्षमता जी आहे ती 9+4 अशा पद्धतीची ठेवण्यात आलेली आहे. लवकरच हा डबा ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेमध्ये दाखल होणार आहे. सर, मध्य रेल्वेवर पहिल्यांदाच ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष डबा सादर करण्यात आलेला आहे. काय माहिती द्याल या डब्याविषयी?
मध्य रेल्वेवरती नेहमीच आपण ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसुविधांची विशेष काळजी घेतो. याच क्रमामध्ये आत्ता मध्य रेल्वेनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस एंडकडनं 6व्या कोचमध्ये जो पूर्वी मालवाहतूक डब्बा होता त्या मालवाहतूक डब्याचं कन्व्हर्जन करून तो आपण आता ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेला आहे. या ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी बनवल्या गेलेल्या डब्यामध्ये आपण आता आसनांची उपलब्धता करून दिलेली आहे. सोबतच आपण प्रवाशांना चढताना आणि उतरताना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये एक पोलची व्यवस्था केलेली आहे. तो पोल देखील खडबड अशा प्रकारच्या पृष्ठभागाचा आहे, ज्यातून प्रवाशांना चढताना किंवा उतरताना त्याच्यातनं हात सटकण्याची किंवा अशा प्रकारचा कुठलाही त्रास होऊ नये याचा प्रयत्न केला गेलेला आहे. याचसोबत या कोचमध्ये आपण अडचणीच्या ठिकाणी उतरण्यासाठी ज्या स्टेअर्स आहेत किंवा पायऱ्या आहेत त्या देखील उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. आणि याचसोबत आपण या कोचमध्ये विनाईल रॅपिंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं चित्र असू द्यात किंवा बाकीच्या प्रवाशांचं सुखकारक होईल किंवा त्यांच्या प्रवासामध्ये त्यांना एक चांगला अनुभव येईल अशा प्रकारच्या विनाईल रॅपिंगची उपलब्धता करून दिलेली आहे.
कारण की तुम्ही कुठे राहता, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही रोज ट्रेनने प्रवास करता का?
हो, जाणं येणं तर आमचं नेहमीच असतं की खूपच गर्दी असते. गर्दीमुळे आम्हाला म्हणजे त्रास. आता मी ते एका पायाने जरा आदूच आहे, त्याच्यामुळे खूपच त्रास होतो की खूप उभं राहायचं म्हणजे खूप तकलीफ होते आणि गर्दीमध्ये कोणी जागा देत नाही हे तर आपल्याला माहीतच आहे. तर हे झालं तर खूपच चांगलं झालं.
कुठे राहता तुम्ही, तुमचं नाव सांगा.
मी मुलुंडला राहते. मी सुजाता शांताराम शिंदे.
आणि कुठून कुठे प्रवास करता?
मी मुलुंडवरनं विटीला.
अच्छा.
हो.
आता हा नवीन डबा झालेला आहे सेपरेट, तर काय वाटतं?
खूपच छान आहे.
सगळ्यांच्या सोयीसाठी, जे माझ्यासारखे वयस्कर वगैरे आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे.
काका, तुमचं नाव सांगा, रोज तुम्ही कुठून कुठपर्यंत प्रवास करता आणि काय अडचणी असतात?
माझं नाव अरविंद बापू कवटेकर. मी रोज विरार ते चर्चगेट असा प्रवास करतो. भारत सरकारने हे उच्च ज्येष्ठ नागरिकासाठी जे ही सुविधा केलेली आहे, फार चांगली आहे.
दररोज प्रवास करताना काय काय अडचणी येतात?
दररोज प्रवास करताना प्लॅटफॉर्मवरती उभा राहायला, गाडीमध्ये चढताना वगैरे भरपूर त्रास होतो. जे तरुण मंडळी आहेत ते चढायला लवकर हे देत नाही.
आता ह्या डब्याचा फायदा होईल असं वाटतं?
नक्की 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 फायदा होईल. त्याबद्दल सरकारचे अभिनंदन.
आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमची सर्व प्रवाशांना देखील ही विनंती आहे की कृपया हा जो डब्बा आहे केवळ ज्येष्ठ नागरिकांसाठी रिझर्व्ह करण्यात आलेला आहे आणि या डब्यातनं आपण प्रवास करू नये. सर्व ज्येष्ठ नागरिकांना या डब्यातनं प्रवास करण्यासाठी राखीव जो डब्बा ठेवण्यात आलेला आहे यामध्ये केवळ ज्येष्ठ नागरिकांनीच प्रवास करावा आणि जे व्यक्ती ज्येष्ठ नागरिक नसतील आणि या डब्यातनं प्रवास करतील त्यांच्यावरती दंडात्मक कार्यवाही देखील मध्य रेल्वेच्या द्वारे करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण कृपया या डब्यातून प्रवास करणं टाळावं ही विनंती ज्येष्ठ नागरिकांखेरीज बाकीच्या सर्व नागरिकांना आणि सर्व प्रवाशांना आपण आपल्या माध्यमातून करू इच्छितोय.
त्याची सुद्धा आम्हाला भेटत नाही. लोक ते फायदा घेतात. आपण जास्त का बोललो तर दादागिरी करतात. तर आपण बायपास समोर काय दादागिरी करणार, काय त्यांना सांगण्यात जाऊ शकतो? अशी परिस्थिती. आम्ही हॅपी तुम्ही करताय, आमच्या जे चांगलं आहे, तर त्याचा फायदा आमच्या लोकांना झाला पाहिजे. आता गाडी बीट जाई काय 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 काय, जो हँडिकॅप नाही तो हँडिकॅप येऊन जातो.
आमचं नाव राजपत उपाध्याय.
कुठून कुठपर्यंत प्रवास करता तुम्ही लोकलने?
ठाणे टू बीटीपर्यंत. हां, हेच प्रवास.
काय अडचणी येतात, काय अडचण येतात प्रवास करताना?
आता सध्या काही अडचण नाही आहे. जे फॅसिलिटी आम्हाला दिले आहे तो आम्हाला खुशी आहे.
आता मध्य रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांसाठी डबा सुरू केलाय का?
केला आहे आम्हाला, हा त्याबद्दल आम्हाला भयंकर खुशी आहे. हां, मराठीत पेपरमध्ये होता, बघितल्यावर आम्ही त्या डब्यामध्ये येतो. हां, कंटिन्यूस आता त्या डब्यामध्ये येतो. जे आम्हाला सुविधा दिल्या आहे ते सोय करता, त्या सोयीचा फायदा घेतो.
तर हे डबे वापरात कधी येणार आहेत, प्रवाशांसाठी कधी उपलब्ध होतील?
आपण जसं पाहू शकता, हा जो पहिला रेक आहे तो आता प्रवाशांच्या सेवेमध्ये येण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. हा डबा जो आहे, हा जो रेक आहे पहिला, हा लवकरच प्रवाशांच्या सोयीसाठी उपलब्ध केला जाईल. आणि याशिवाय बाकीचे जे डबे आहेत, साधारणपणे मध्य रेल्वेवरती 157पेक्षा जास्त अशा EMUच्या किंवा लोकलच्या रेक्स आहेत. या रेकमध्ये देखील हे जे बदल आहेत हे लवकरात लवकर करण्यात येतील.
धन्यवाद सर. मध्य रेल्वेच्या मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच हे डबे ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी नमूद केलेला एक महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांनी किंवा जे ज्येष्ठ नागरिक नाही आहेत अशा नागरिकांनी या डब्यामधून प्रवास केल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरच हे डबे सर्वसामान्य मुंबईकरांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेमध्ये दाखल होतील. धन्यवाद. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.